आत्मनिर्भर दिव्यांग यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहे उल्हासनगरातील दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये भरीव वाढ. पंधराशेवरून बावीसशे रुपये मिळणार. आयुक्तांच्या निर्णयामुळे दिव्यांग सुखावले. उल्हासनगर महानगरपालिकेत आज दिव्यांग प्रतिनिधीसोबत झालेल्या बैठकीत आयुक्त डॉक्टर अजित शेख यांनी उल्हासनगरातील दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये सातशे रुपयाची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे दिव्यांगांना पंधराशेवरून बावीसशे रुपये मिळणार आहे. आयुक्तांच्या या निर्णयामुळे दिव्यांग सुखावून गेले असून ऑगस्ट महिन्याच्या पेन्शनची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. यासोबतच सर्व दिव्यांगांना ओळखपत्र देण्यात येणार असून त्यामुळे त्यांना उल्हासनगर महानगरपालिका परिवहन सेवेचे बसमधून मोफत प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. व्यायामशाळा, बेघर दिव्यांगांसाठी वेगळे भवन, रात्र निवारा केंद्र उभारण्यात येणार असून व्यवसायासाठी चालना देण्यात येणार आहे. तसेच रोजगार निर्मितीच्या उद्दिष्टाने उल्हासनगर महानगरपालिकेअंतर्गत शौचालयामध्ये देखभालाकरिता दिव्यांग व्यक्तीची निवड करणार आहे. यासोबतच सर्व दिव्यांगांना ओळखपत्र देण्यात येणार असून त्यामुळे त्यांना उल्हासनगर महानगरपालिका परिवहन सेवेच्या बसमधून मोफत प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. व्यायामशाळा, बेघर दिव्यांगांसाठी वेगळे भवन व रात्र निवारा केंद्र उभारण्यात येणार असून व्यवसायासाठी चालना देण्यात येणार आहे. तसेच रोजगार निर्मितीच्या दृष्टीने उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत शौचालयामध्ये देखभालकरिता दिव्यांग व्यक्तीची निवड करण्यात येणार आहे. मिळणाऱ्या दिव्यांगांच्या पंधराशे रुपये पेन्शनमध्ये सातशे रुपयाची वाढ जाहीर केली गेली आहे.